सर, एकंदरीतच आज अ, manoj jarange patil इकडे येत आहेत. अ, त्यांचा मार्ग कसा असेल, काय ठरलेला आहे आणि पनवेलला कशी व्यवस्था आहे आणि इकडे कशी व्यवस्था?
पनवेलवरून ते आल्यानंतर माझ्या माय आम्ही जी काल चर्चा केली होती त्या चर्चेमध्ये ते पाम बीच मार्गे आपण सिडकोच्या इथून पाम बीच मार्गे आणतोय आणि पाम बीचला तिथे त्या ठिकाणी येत असताना मग त्या पाम बीच मार्गे मग आरंजा कॉर्नरवरून आपल्या ए पी एम सी मार्केटमध्ये आम्ही पाची मार्केटमध्ये त्यांना उतरवण्याची व्यवस्था केली आणि जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे. मला वाटतं असाच रूट अशा प्रकारचा राहील असं वाटतं.
अ, सर, जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे, पण अ, एकंदरीत अ, मोठ्या प्रमाणात भगिनी देखील भाकरी, ठेचा सगळं आणलं आहे आणि आपण बघतोय की सगळी व्यवस्था केलेली आहे, स्वच्छता केली जात आहे, झोपण्यासाठी व्यवस्था केली आहे आणि दाखल होण्यास सुद्धा सुरुवात केलेली आहे मराठा बांधवात. एकंदरीतच किती मॉब इथे येण्याची शक्यता आहे?
ते आम्ही इथं साधारणतः दोन लाख लोक आपण उतरू शकतो अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. काही अपूर्ण पडेल, परंतु आता मी सकाळीच सकाळपासून रिव्ह्यू घेतोय. सर्व स्वच्छता वगैरे सगळं आम्ही करतोय, फवारणी करतोय. वरती जे आम्हाला त्या ठिकाणी गाळे आहेत त्याच्यावरती त्यांचे ऑफिस आहे, तिथे आम्ही टॉयलेट आता व्यापाऱ्यांना मागतोय, जेणेकरून या ठिकाणी निर्माण कुठली अडचण निर्माण होऊ नये. विशेषतः जर आम्ही महिला भगिनींना जास्तीत जास्त ए पी एम सी market कांदा बटाटा मटा उत उतरवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही एक्झिबिशन हॉल बघत होतो, पण तिथं काय तो उपलब्ध झाला नसल्यामुळे महिला भगिनींना आम्ही कांदा बटाटा मार्केटमध्ये उतरवून तिथं त्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेण्याचा प्रयत्न करू.
ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.